मी सादत हसन मंटो खूप वाचला, कारण मला हिंदीमध्ये ऑफर्स यायला लागल्या होत्या. सो युजली मराठी कलाकारांचं मला एक कायम जाणवायचं की हिंदीमध्ये मराठी ॲक्सेंट येतो बोलताना. कुठल्याही इवन साऊथचे कलाकार काम करतात, साऊथ इंडियन ॲक्सेंट येतो. बेंगॉली कलाकाराला बेंगॉली ॲक्सेंट येतो. तर मला असं आता फक्त हिंदी हिंदी म्हणून नाही, उद्या बेंगॉली सिनेमात काम केलं तरी सुद्धा माझी बेंगॉली बेंगॉली माणसासारखी असली पाहिजे, जर का मी कलकत्त्यात राहणारा माणूस दाखवत असले ते तर. तसं जर का आता मी एक ते इमली नावाचा शो केला होता, त्यामध्ये तो दिल्लीमधला पत्रकार आहे. दिल्लीमधला पत्रकार हिंदी न्यूजपेपरचा सब एडिटर आहे. म्हणजे तर त्याचं हिंदी किती अस्खलित असलं पाहिजे, त्याचे हिंदीचं उच्चारण अत्यंत नॉर्थ इंडियन हिंदी वाटलं पाहिजे. सो तिकडे मराठी ॲक्सेंटला स्कोप नाही आहे. सो त्यामुळे सादत हसन मंटो, प्रेमचंद, मग आपली इस्मत चुगताई, ह्यांची लिटरेचर्स मी, ह्यांची सगळी पुस्तकं मी उर्दू मिश्रित हिंदी भाषेत वाचलेली आहेत. हां, म्हणजे त्याचं इंग्लिश ट्रान्सलेशन नाही हं ह्या सगळ्या पुस्तकांचं. जसं आता मी तेंडुलकर वाचतोय, तेंडुलकरांच्या निवडक कथा म्हणून एक पुस्तक आहे, ते मी आत्ता सुरू केलं नुकतं. सो त्याचं इंग्लिश अनुवाद नाही वाचायचा त्याचं, कारण ही जी पुस्तकं आहेत मला असं वाटतं त्याचं सगळ्यात जास्त त्याचा जो एसेन्स आहे, त्याचा जो आत्मा आहे तो त्याच्या भाषेत आहे. त्याचं तुम्ही त्याचा इंग्रजी अनुवाद वाचलात की संपलं, मग तुम्हाला तेंडुलकर नाही कळले. तेंडुलकरांनी नॉर्मल स्टोरी लिहिली आहे की एका मुलांनी एका मुलीला नकार दिला लग्नाला आणि त्या मुलीनी येऊन त्याला घरी जाब विचारला, एवढीच स्टोरी आहे ही. तुम्ही इंग्लिशमध्ये वाचली तर त्याला काही अर्थ नाही आहे. ती तेंडुलकरांच्या शब्दामध्ये तुम्ही जर का वाचली ना, आणि ती मुलगी कुठल्या शब्दात त्याला बोलते, तो कुठल्या शब्दात तिला प्रतिसाद देतो, तर ते साहित्य, ते मराठी साहित्य, ते मराठीतच वाचलं पाहिजे. हिंदी मंटो तुम्ही वाचत असाल तर मंटो दारू प्यायला बसलेले 4 असिस्टंट डिरेक्टर, 2 नट, एक डान्सर, आयटम सॉन्ग करणारे वगैरे, आणि त्यांच्यातल्या टर्ऱ्या जे उडवतात ते एकमेकांबरोबर, ह्याची एक स्टोरी आहे. मम्मी नावाची स्टोरी आहे सादत हसन मंटोची, प्रचंड फेमस स्टोरी आहे उर्दूमधली. आता ह्याच्यात स्टोरीमध्ये काय, ह्याचा इंग्लिश अनुवाद नाही वाचू शकत आपण, हा हिंदीतच वाचला पाहिजे, कारण त्याची जी भाषा आहे, जे शब्द वापरले, जे उर्दू वापरले त्यामध्ये, त्याची ब्युटी आहे आणि ती वर्क करते. सो ते मी वाचायला लागलो मंटो वगैरे, प्रेमचंद किंवा हे हरिशंकर परसाई is again satire खूप छान लिहितात. कारण हिंदीत काम करत असेल तर माझं ॲक्सेंट मी नॉर्थचा वाटलो पाहिजे. मी.